की जय. आता आपण ज्या पहिले गेटमध्ये एंट्री केली ना, तो आहे मेना दरवाजा. आणि हा समोर पुढे उंच भिंतवाला दिसतो बघा, हा पालखी दरवाजा. पालखी म्हणजे राजांची, मासाहेबांची, शंभू राजांची गडाच्या खालून पालखी आली. गडाची पुढची बाजू होळीचा माळ, बाजारपेठेत नंतर आपण जाणार होती आहे गडाची पुढची बाजू. या भिंतीच्या आतमध्ये आपल्या राजांचा वाडा, वाड्याला प्रदक्षिणा मारून वाड्यात पालखी राज दरबार सिंहासनाकडे पालखी जायच्या, म्हणून हा इतिहासात पालखी दरवाजा. आणि प्रत्येक राणी महालासमोर पाठचा हा दगडी चौथर पाहिल्यामध्ये समोरचं फाउंडेशन बघेल, प्रत्येक राणी महालासमोर आहेत. त्या काळातल्या नोकरांना दास दासी म्हटलं जायचं. राण्यांच्या सेवेला त्या काळात जे दास दासी नोकर होते त्यांची राहण्याची त्यांच्यावरती छोटी घरं होती. म्हणजे त्या काळातले हे सर्वंट्स क्वार्टर्स. खालचा दगडी चौथर पाहायला मिळतो. आता एवढ्या गडाचं वैभव होतं त्या काळात पूर्ण राजधानी रायगडाचं वैभव कसं असेल कल्पना. इकडून पण छत होती, इकडून पण भिंती होत्या, समोर विटांच्या आडवी भिंती असते, समोर मध्ये होल दिसतं भिंतीला बघा, तशी इकडून भिंती होती. सगळे इंग्रजाने उद्ध्वस्त केलं. आता भिंतींच्या अवशेष चौथर पाहण्यामध्ये याच्यावरून कल्पना करायची की त्या काळात गडाचं वैभव कसं असेल. आता मेन ठिकाण राजांच्या वाड्यात आतमध्ये जाऊया. आतमध्ये गेल्यावरती तीन पायऱ्यावर एक चौथर, त्याच्यावरती कोणी चपला घालून वरती चढायचं नाही, त्याचं महत्व आत गेले तुम्हाला सांगण्यात येईल. बोला छत्रपती श्री शिवाजी महाराज की जय. जय.